ज्या शेतकऱ्यांचा हरभरा विकायचा राहिला आहे त्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, हरभरा भावात थोडी तेजी आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आज म महाराष्ट्रामधील प्रमुख बाजारपेठेमधील हरभराचे लाईव्ह बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर कृषी मित्र चैतन्य पोल या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजारपेठेमधील पहिली बाजारपेठ आहे जालना. आवक आहे दोनशे बावीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सहा हजार तीनशे पंधरा, कमीत कमी दर आहे पाच हजार दोनशे, सरासरी दर आहे सहा हजार दोनशे पंचवीस. पुढची बाजारपेठ आहे अकोला. आवक आहे पाचशे चौदा क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे पाच हजार सहाशे, कमीत कमी दर आहे पाच हजार दोनशे, सरासरी दर आहे पाच हजार चारशे. पुढची बाजारपेठ आहे अमरावती. आवक आहे चारशे त्र्याऐंशी क्विंटल. आवक जास्तीत जास्त दर आहे सहा हजार एकशे पंचवीस, कमीत कमी दर आहे पाच हजार आठशे, सरासरी दर आहे पाच हजार नऊशे बासष्ट. पुढची बाजारपेठ आहे सांगली. आवक आहे अठ्ठ्याऐंशी क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सहा हजार दोनशे, कमीत कमी दर आहे पाच हजार सातशे पन्नास, सरासरी दर आहे पाच हजार नऊशे पंच्याहत्तर. पुढची बाजारपेठ आहे नागपूर. आवक आहे पाचशे क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे पाच हजार सहाशे एकोणपन्नास, कमीत कमी दर आहे पाच हजार पाचशे, सरासरी दर आहे पाच हजार सहाशे अकरा. आपल्याकडे पुढची बाजारपेठ आहे यवतमाळ. आवक आहे एकोणपन्नास क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सहा हजार दोनशे पन्नास, कमीत कमी दर आहे सहा हजार एकशे चाळीस, सरासरी दर आहे सहा हजार एकशे पंच्याण्णव. पुढची बाजारपेठ आहे परभणी. आवक आहे सहा हजार शंभर, कमीत कमी दर आहे सहा हजार, सरासरी दर आहे सहा हजार पन्नास. पुढची बाजारपेठ आहे आर्वी. आव आवक आहे स सदुसष्ट क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सहा हजार दोनशे, कमीत कमी दर आहे पाच हजार सहाशे सत्तर, सरासरी दर आहे सहा हजार. पुढची बाजारपेठ आहे हिंगणघाट. आवक आहे सतराशे ऐंशी क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सहा हजार तीनशे, कमीत कमी दर आहे पाच हजार दोनशे, सरासरी दर आहे पाच हजार नऊशे. पुढची बाजारपेठ आहे मुंबई. आवक आहे आठशे सत्याहत्तर क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सात हजार दोनशे, कमीत कमी दर आहे सहा हजार चारशे, सरासरी दर आहे सात हजार पन्नास. शेतकरी मित्रांनो, मुंबई येथे हरभरा या पिकाला जास्त भाव आहे, म्हणजे जास्तीत जास्त दर आहे सात हजार दोनशे व इथून पुढेही हरभरा या पिकाचे भाव वाढण्याची शक्यता खूप जास्त आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचा हरभरा विकायचा राहिला आहे त्यांनी येत्या दोन चार दिवसामध्ये आपला हरभरा विकून टाकावा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृषी मित्र चैतन्य पोळ या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज आपल्या शेतमाल बाजार भावाचे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद.